नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनल. मित्रांनो, केंद्र सरकारकडे एक निर्णय घेण्यात आला आहे. त्या निर्णयामुळे जे आहे सध्या SC ST कॅटेगरीचे जे लोक आहेत किंवा त्यासोबत मागासवर्गीय समाजाचे लोक असतील किंवा आंबेडकरवादी लोक असतील यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात नाराजीचं वातावरण आहे. कारण हा जो ड्राफ्ट तयार करण्यात आलेला आहे किंवा हा जो मसुदा तयार करण्यात आला आहे त्यामध्ये मनुस्मृतीचा वापर करण्यात आला आहे अशी बातमी झी न्यूजने दिलेली आहे. तर नेमकं संपूर्ण प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, श्रम मंत्रालयाने ज्या राष्ट्रीय श्रम आणि रोजगार नीतीचा नवीन ड्राफ्ट तयार केला आहे आणि त्याला बनवण्यासाठी त्यांनी मनुस्मृती व त्यासोबत इतर काही धर्मग्रंथांचा वापर केला आहे असं सांगण्यात येत आहे. यामध्ये जे आहे त्यांचं म्हणणं आहे की भारतीय सामाजिक न्यायव्यवस्थेमध्ये किंवा सामाजिक व्यवस्थेमध्ये श्रम म्हणजे एक पवित्र आणि नैतिक असं कार्य मानलं जात आहे, त्यामुळे आम्ही जे आहे मनुस्मृतीचा वापर केला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सोबत त्या ड्राफ्टमध्ये असं देखील लिहिण्यात आलेलं आहे, काम म्हणजे जीवन जगण्याचं एक साधन नाही तर हा एक धर्म आहे किंवा एक कर्तव्य आहे असं देखील त्या ड्राफ्टमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. म्हणणं आहे की कामगार किंवा मग शेतकरी किंवा सरकारी नोकर वर्ग हे जे आहेत एक सामाजिक सृजनचा भाग आहे आणि हे जे आहे धर्मग्रंथांमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. त्यासोबत प्राचीन धर्मग्रंथांमध्ये असं देखील नमूद करण्यात आलं की शासनाला न्याय देता देता आला पाहिजे, जो शासक आहे त्याने न्याय दिला पाहिजे आणि त्यासोबत विचित व्यक्तीला विचित काम देखील सोपविलं पाहिजे. आणि यासाठी केंद्र सरकारने जे आहे ही जी माहिती आहे ती ऋग्वेदामधून घेतली आहे असं देखील सांगण्यात येत आहे. आणि ही जी नवीन नीती बनविण्यात आलेली आहे यासाठी मनुस्मृतीचा वापर करण्यात आला आहे आणि इथून पुढे जे आहे सरकारी नोकऱ्या किंवा कामगार जे असतील यांना कामं देण्याचं काम जे आहे त्यांचा जाती आधारित केलं जातं की काय असं आता वाटायला लागलेलं आहे. कारण केंद्र सरकारची पावलं जे आहे मनुस्मृतीकडे वळताना दिसत आहे आणि त्यांचे कार्य देखील त्याच पद्धतीचं दिसत असल्यामुळे सर्वच ठिकाणी अशा गोष्टी होताना किंवा घडताना दिसत आहे. तर येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला याबाबत नवीन अपडेट लवकरच मिळेल. त्यासाठी तुम्हाला जर अशा बातम्या पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून आपल्या चॅनलची रीच नक्कीच वाढवा.